हाय सर.
हाय हॅलो नमस्ते फ्रेंड्स. तर आज आम्ही कुठे आलेलो आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. कुठे आलो आहे कस्तुरी आपण?
युरोपला युरोपला
<coughs> तर आज आम्ही आलेलो आहे युरोपला. तर हे बघा, मी तुम्हाला आज पूर्ण युरोपचं हे ठिकाण आहे ते तुम्हाला मी पूर्ण असं फिरून दाखवणार आहे. हे बघा, मस्त असं एकदम ठिकाण आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर काय कस्तुरी मजा आहे युरोपला यायची. इथली <coughs> लोक विमानानं जातात, आम्ही कशानं आलोय?
फोर व्हीलरने.
आम्ही इथं युरोपमध्ये ना फोर व्हीलर. तर तुम्हाला पण यायचं आहे ना, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, हे संपूर्ण असा व्ह्यू आहे, एकदम सुंदर आणि एकदम मस्त असा व्ह्यू आहे हा. मी तुम्हाला हा सगळा फिरून दाखवणार आहे. आणि कस्तुरी, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काय आहे ग या युरोपमध्ये? हा ग, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, तर इथे तुम्हाला पाच मंदिरं पण बघायला भेटणार आहेत.
पाच मंदिर.
तर ती कोणती कोणती पाच मंदिरं आहेत?
पहिलं मन एक आहेत साईबाबा,
पहिलं आहे शिर्डीचे साईबाबा, दुसरं आहे गणेश गणेश मंदिर आहे, तिसरं आहे बजरंगबली हनुमानजीचं मंदिर आहे, चौथं आहे आई तुळजाभवानीचं पण मंदिर आहे आणि पाचवा आहे शिवशंकर शिवशंकर महादेवांचं पण मंदिर आहे.
गणेश मंदिर, हन आणि चौथं तुळजाभवानीचं मंदिर आहे. पाचवं शिवशंकराचं.
अशी तुम्हाला इथे पाच मंदिरं बघायला भेटणार आहेत. तर <coughs> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग मी आता तुम्हाला पूर्ण आपला हा युरोपचा एरिया फिरून दाखवते आणि तुम्ही नक्की या फोर व्हीलरमधून आहे ना कस्तुरी? तर हे बघा, आम्ही फोर व्हीलरमधून कसा युरोप फिरायला आलेलो आहे. <coughs> युरोप युरोप वगैरे काही नाही आहे. तर हे ठिकाण आहे पनवेल हायवेला लागून नढाळ या गावामध्ये पंच काय ग तर हे ठिकाण आहे नढाळ या गावामध्ये पनवेपास पनवेलपासून एक जवळच आहे, पनवेल हायवेपासून जवळच आहे, कर्जतपासून जवळच हो आहे हे. आम्ही कर्जतवरूनच आलेलो आहे. तर कर्जतवरून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे हे ठिकाण. आणि नढाळ नढाळ या गावामध्ये आहे, हायवेला लागूनच आहे. हे बघा, पाठीमागं माझ्या रेल्वे ट्रॅक दिसत आहे तो बघा वरती, हा रेल्वे ट्रॅक आहे वरती दिसतोय तो. हे बघा, हा दिसतोय ना माझ्या पाठीमागे तो रेल्वे ट्रॅक दिसत आहे. इथून रेल्वे जात असते. तर नढाळ या गावामध्ये पंचतम म्हणून हे मंदिर आहेत, म्हणजे इथे पाच मंदिरं आहेत म्हणून इथे पंचतम मंदिर म्हणून पंचतम श्री क्षेत्र म्हणून इथे बोललं जातं, ओळखलं जातं अशा ठिकाणी. तर हे बघा, एकदम ना असं वाटतं इथे आल्यानंतर की बाहेरच्याच देशात गेलोय की काय आपण, एकदम बाहेरच्या देशात गेल्यासारखीच फिलिंग येते इथं. आणि एवढं शांत वाटतंय. आणि ज्या ह्या लाद्या दिसतायत ना, ह्या लाद्या कितीही कडक उन्हामध्ये, आम्ही इथं एवढं सकाळपासून कडक उन्हामध्ये आहे, पण लादीवर पाय ठेवल्यानंतर एकदम थंड.
एवढं थंड वाटतंय ना या लादीवरती पाय ठेवल्यानंतर. आम्ही बिन चप्पल वगैरे घालून इथं आतमध्ये एंट्री नाहीये, तर इथं चप्पल वगैरे बाहेर काढायचं असतं, शूज रॅकमध्ये ठेवायचे आहेत चप्पल वगैरे आणि नंतरच आतमध्ये एंट्री आहे. इथे सकाळपासून आम्ही बिना चप्पलीचं फिरतोय, पण या लाद्या ज्या दिसतायत ना, या लाद्यांवरती ना एकदम असं ना थंड थंड वातावरण, एकदम थंड लादी वाटते. लादी गरम सुद्धा पायाला लागत नाही, एवढं थंड वाटतंय इथे एवढ्या उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये सुद्धा. तर सर्वांनी एकदा येऊन इथे नक्की ट्राय करा, कसं वाटतंय वातावरण तुम्हाला, कसं म्हणजे किती छान वगैरे वाटतंय इथं, कसं आहे मस्त, लहान मुलांना खेळायला वगैरे मस्त आहे आणि खूप शांत वातावरण आहे इथे. असं वाटतंय आता घरी जायलाच नको, इथेच राहावं. तर चला मी तुम्हाला आता ना बॅक कॅमेरा बॅक कॅमेराने तुम्हाला मी पूर्ण शूटिंग करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे संकटमोचन हनुमानजीचं मंदिर आहे. हे बघा, आतमध्ये जाऊन फोटो वगैरे काढण्यास मनाई आहे, इथे जाऊन देत नाहीत आतमध्ये जाऊन फोटो वगैरे काढण्यास, व्हिडिओ वगैरे काढण्यास. मी इथे विचारून विचारून घेतलं अगोदर, इथे जे सिक्युरिटी आहेत त्यांना विचारून घेतलं आणि नंतरच मी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, नडाळेश्वर महादेव मंदिर, हे चार नंबरचं मंदिर, नडाळेश्वर महादेव मंदिर. हे बघा, हे पाच नंबरचं मंदिर आहे, आई भवानी माता मंदिर. हे बघा, आई भवानी माता मंदिर. तर अशा प्रकारे पाच मंदिरं आहेत इथे. तर हा अशा प्रकारे बघू शकता पूर्ण व्ह्यू आहे हा. हे बघा, ही पाच मंदिरं, एक दोन तीन चार आणि पाच मंदिरं आहेत हे. बघितलं, एक दोन तीन चार आणि हे पाच, हे अशी लाईन मध्ये एका पाच मंदिर आहेत. बघितलं. आणि इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा या मूर्ती रेखाटलेल्या आहेत. बघा तुम्ही, गणेशजीच्या वगैरे किती देखावे सुंदर असे बनवलेले आहेत इथे, खूप छान वाटत आहेत. सरस्वती माता, जय महाकाली माता, अशा वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या देव्यांचे वगैरे इथं काम केलेलं आहे एकदम सुंदर असं. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर दिसत आहे बघा. तुम्ही एकदा खरंच इथे या, आपल्या घरातील लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना पण घेऊन तुम्ही या आणि खरंच इथे एक पूर्ण दिवस वेळ काढून तुम्ही या इथे, खूप छान वाटतंय इथे. हे बघा तुम्ही, एकदम सुंदर वाटतंय ना इथे. हे बघा किती मस्त आहे ते बघा. जय हनुमान, जय बजरंग बली की जय. पंचमुखी हनुमान बघा, रामप्रभूंचे प्राणरक्षक पंचमुखी हनुमान. किती मस्त मस्त प्रत्येकाचे इथे नाव वगैरे लिहिलेले आहे प्रत्येक देवाचे वगैरे. बघा हे बघा काय आहे, योगेश्वर भगवान श्रीकृष्ण, असे पूर्ण सगळे देवांचे फोटो वगैरे लावलेले आहेत. अशा सुंदर आणि सुरेख अशा मूर्ती आकारलेल्या आहेत इथे आणि प्रत्येक देवाचं नाव प्रत्येक खाली पाटीवरती लिहिलेलं आहे. आणि लोकांना इकडे सेल्फी वगैरे काढण्यासाठी हे बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि इथे ना हा हॉल आहे, लग्न वगैरे असू द्या, कोणता प्रोग्राम असू द्या, काही असू द्या, तर या हॉलमध्ये होतात. इथे बघा आज पण इथे एक प्रोग्राम चालू आहे महिलांचा. तर हे बघा इथे आतमध्ये ना महिलांचा प्रोग्राम चालू आहे. हे बघा, हे बघा ते काहीतरी कार्यक्रम चालू आहे या हॉलमध्ये. आणि ते कस्तुरी शिवन्या बघा पाणी पिण्यासाठी गेलेले आहेत. एकदम मस्त म्हणजे पाण्याची ही वगैरे सगळी सोय असते इथे बघा. पाण्याचे ड्रम ठेवलेले आहेत, जार ठेवलेले आहेत पाण्याचे, पाणी पिण्यासाठी थंड पाणी वगैरे. एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. हे बघा मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते जवळून. हे बघा मस्त वाटत आहे. तर हे बघा आमचा गुरु बघा कसा करताय. गुरु गुरु गुरुला पण एवढं भारी वाटतंय नाही इथं आल्यावर, एकदम म्हणजे खेळत आहे एकदम छान वाणी. आणि इथं बघा गुरुचे पप्पा काय इथं चाललंय बघा, बॅगेत काय ठेवायचं. दोघांचं काही काम चालू आहे, शिवण्याचं आणि दोघांचं बघा काय चाललंय हो तुमचं.
बॅगेत चिप्स ए तिथं ठेवते कस्तुरी.
चिप्स खायला घेतलेले होते ते बॅगेमध्ये ठेवलेले आहेत बघा. इथं बघा, इथं बघा, इथं बघा काय चाललंय. मोका मोका हो का, हो का, हो का बॅग घ्यायची कुणी त्याच्यावर भांडणं चालू आहे इथं बघा. इथं आहे का शिवण्या म्हणते पप्पांना तुम्ही घ्या, पप्पा म्हणतात मी नाही घेणार. इकडे बघा दोघांची कशी भांडणं चालू झाली ते. हो का, हो का, हो का, हो का, हो का. गुरु इकडे इकडे इकडे. आणि इथं आपला गुरु बघा कुठं निघालाय. गुरु ए गुरु हे बघा, हे बघा, हे बघा. तर हे बघा हा एंट्रीचा भाग आहे, तर किती मस्त दिसत आहे बघा, एकदम सुंदर. तुम्हाला मी दाखवते हे बघा.
मस्त असा ना इथून एंट्री करायची आहे इथून आतमध्ये. इथे खाली हा जिना आहे, पायऱ्यांवरून वरती याचा आहे, इथे वरती याचा आहे मंदिरांच्या जवळ. हे बघा, हा इथून असा ना जिना आहे, या जिन्यावरून इथं फर्स्ट मंदिर येतं. पहिल्या मंदिरामध्ये आपण येतो, श्री साईबाबा मंदिर.
शुभांगी, इथं फोटो काढा पाहिजे.
इथे किती सुंदर आहे बघा इथे, मस्त असं.
हे नाही तर व्हिडिओ उघडला.
आणि या कस्तुरीचं काय चाललेलं आहे बघा. कस्तुरी काय चाललंय? फोटो काढायचं काम चालू आहे बघा तिचं. हे बघा, शायनिंग मारत कसं फोटो काढायचं काम चालू आहे बघा.
शिव नको ना.
हे बघा. <laughs> चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि नक्की या ठिकाणी येऊन एकदा भेट द्या. लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप सुंदर आहे. आणि ही जागा ना एकदम शांत, म्हणजे असं वातावरण वगैरे इथं ना खूप सुंदर आहे आणि मस्त आहे. आणि खूप लोक इथे फिरायला येतात. आज संडेचा दिवस आहे तर एवढी गर्दी आहे ना, आज भरपूर गर्दी आहे. आम्ही सुद्धा इथे सकाळी आलेलो आहे, सकाळी आलेलो आहे तरी इथं असं वाटतंय की जायलाच नको. आणि एकदम ना मस्त म्हणजे डोंगराच्या कुशीत असल्यासारखं आहे हे, एकदम डोंगर वगैरे आणि शांत वातावरण, गाड्यांचा दंगा नाही, कशाचा दंगा नाही, काय नाही. वातावरण एकदम शांत आहे आणि थंड वातावरण आहे. तर लाद्या सुद्धा या असल्या कसल्या वेगळ्याच आहेत बाई, गरम सुद्धा पायाला लागत नाहीत, एकदम थंड थंड, कडक उन्हात पण लादी थंड थंड. चला आता मी व्हिडिओ इथंच एंड करते. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे लोक कुठं गेले कुणास ठाऊक, आता हे तिघं जण मला शोधायला पाहिजे. चला मग आपण हे कुठे गेलेत बघते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.